नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
चला सभा जिंकूया. चांगला वक्ता होणं यासारखा जीवनामध्ये दुसरा आनंद नाही. आज आपण पाहतो की हजारो नव्हे लाखो लोक वक्तृत्व कलेची साधना त्या ठिकाणी करत आहे आणि म्हणून ज्या व्यक्तीच्या अंगी वक्तृत्व कला असते, चांगली संभाषण कौशल्य असतं, ती व्यक्ती चार चौघामध्ये त्या ठिकाणी उठून दिसते. चार चौघामध्ये त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे आकर्षक जाणवतं आणि ती व्यक्ती वक्तृत्व कलेच्या आणि संभाषण कलेच्या साधनेमुळं किंवा कौशल्यामुळं त्या ठिकाणी धाडसी असते. त्याचबरोबर निर्णय क्षमता त्याची वेगवान असते. कल्पना करा की चांगला वक्ता जो असतो तो कशा पद्धतीने असतो, त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे. आपण पाहतो की साधारणपणे तुम्ही एक चांगले वक्ते आहात आणि चांगल्या वक्त्याच्या भाषणाची वेळ ठरलेली आहे, वार ठरलेला आहे. लोक त्या वाराची, त्या वेळेची, त्या वेळ त्या त्या ठिकाणी वाट पाहत आहेत आणि तो दिवस उजाडलेला आहे. सकाळपासून प्रेक्षकांची गर्दी त्या व्यासपीठाच्या जवळ सभागृहामध्ये त्या ठिकाणी एकवटलेली आहे. सर्वजण तुमची आतुरतेने त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. तुमची गाडी आली, तसं सर्व बाजूनी त्या ठिकाणी ढोल ताशा, त्या ठिकाणी टाळ्यांचा गजर झालेला आहे. पुष्पवृष्टी तुमच्यावरती झालेली आहे. सर्व मान्यवर तुमच्या आगमनाचं स्वागत करत आहेत. गर्दीतून वाट काढत तुम्ही सभागृहामध्ये प्रवेश केला. सभागृहामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वजण लोक जर त्या ठिकाणी उठून उभे राहिलेत, तुमचं त्या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करत आहेत. आगत स्वागत झालं, तुम्ही भाषणाला उभे राहिला. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी लोकांनी प्रोत्साहन दिलं. तास दीड तास तुम्ही मंत्रमुग्धपणे त्या ठिकाणी भाषण केलं. प्रचंड टाळ्या मिळवल्या, लोकांच्या हास्याची फवारे त्या ठिकाणी उडाले गेले आणि शेवटी भाषण संपलं. भाषण संपल्यानंतर तुम्ही तुमच्या गाडीकडे जायला निघालेले आहात. मान्यवर संयोजक तुमच्या बरोबर आहेत. लोकांनी गर्दी केलेली आहे. कोणी तुमची सही घेऊ इच्छित आहे, कोणी तुमचा सेल्फी घेऊ इच्छित आहे, कोणी तुमच्याशी हस्तांदोलन करत आहे. त्या गर्दीतून वाट काढत काढत तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मोटारीमधून जात आहात. मला वाटतं असा वक्ता होण्याचं भाग्य आणि असा वक्ता होण्याचं स्वप्न उराशी बाळगून त्या ठिकाणी वक्तृत्व कलेची साधना करणारी अनेक साधक आहेत.
ज्याचं व्यक्तिमत्व चांगलं असतं त्याला चौसष्ट कला अवगत असाव्यात असं म्हटलं जातं. त्या चौसष्ट कलामध्ये भाषण कला ही एक चांगली कला त्या ठिकाणी मानली जाते. बऱ्याचशा वेळेला आपण म्हणतो की एखादी निरक्षर व्यक्ती जरी असेल परंतु त्याचं जर वक्तृत्व कौशल्य जर चांगलं असेल, संभाषण कौशल्य चांगलं असेल तर जीवनामध्ये अगदी राजकीय क्षेत्रामध्ये आपण पाहतो की मोठ्या पदावरतीही अल्पशिक्षित माणसं त्या ठिकाणी गेलेली आहेत. त्याचं कारण त्यांच्या अंगी असणारं वक्तृत्व कौशल्य. आज आपण पाहतो की असं म्हटलं जातं की दहा हजारात एखादा वक्ता त्या ठिकाणी निर्माण होतो. वक्ता होणं, चांगलं भाषण येणं ही काही जन्मजात कला नाहीये, ती चिंतन, मनन आणि त्या ठिकाणी लेखन याच्याद्वारे साध्य होणारी प्रयत्न साध्य कला आहे. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही सुद्धा चांगले वक्ता त्या ठिकाणी होऊ शकता. हा आत्मविश्वास या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला द्यायचा आहे. माणूस हा तसा बोलका प्राणी आहे. असं म्हटलं जातं की बोलता चालताना जर पाय घसरला तर त्या ठिकाणी सावरून तुम्ही पुन्हा चालू शकता, परंतु बोलताना जर जीभ घसरली तर त्याला मात्र माफी मिळत नाही. फक्त क्षमा म्हणून त्याची तीव्रता थोडी कमी करता येतं. म्हणून एक वेळेस चालताना पाय घसरला तरी चालेल, परंतु बोलताना जीभ घसरू देता कामा नये. आणि म्हणून वक्त्यानं ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. तशा पद्धतीचा प्रयत्न हा आपण केला पाहिजे. वक्तृत्व साधना जर करायची म्हटलं तर तुमचा प्रचंड व्यासंग असला पाहिजे, प्रचंड वाचन तुमचं असलं पाहिजे. फक्त टाळ्या मिळवण्यासाठी किंवा असं काहीतरी उगाच बोलायचं म्हणून बोलण्याऐवजी तुमची साधना त्या ठिकाणी असते. वक्तृत्व कला जर चांगली असेल तर आज आपण पाहतो की वक्तृत्व आणि भाषण करून करिअर करणारी माणसं त्या ठिकाणी जीवनामध्ये प्रचंड यशस्वी झाले. आज आपण महाराष्ट्रावर पाहतो की काही वक्ते आहेत, त्या वक्त्यांना प्रचंड मागणी आहे आणि त्याच्यावरतीच त्यांनी त्या ठिकाणी करिअर म्हणून त्या स्वीकारलेलं आहे. तुम्हाला सुद्धा या क्षेत्रामध्ये जर चांगला वक्ता व्हायचे, चांगल्या सभा जिंकायच्या, टाळीची भाषणं करायची, तुमची भाषणं त्या ठिकाणी प्रचंड लोकांना मागणी यावी असं वाटत असेल, तुम्ही चांगले वक्ता व्हावा, चांगल्या स्पर्धा व्हायच्यात तर तुम्हाला वक्तृत्व कलेची साधना ही करावी लागेल. तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून सूत्रसंचालन असेल, भाषण तयार भाषणं असतील किंवा भाषणासाठी कोणकोणत्या टिप्स असतील, या सर्व गोष्टी या चॅनलवरती आहेत. काही अजून नव्यानं त्या ठिकाणी भर पडणार आहे, त्याचाही तुम्ही लाभ घ्या आणि जीवनामध्ये चांगले वक्ते व्हा वक्ते व्हा अशा पद्धतीची शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.